सडलेपण, किडलं म्हणजे जो कीड लागली आहे ना, ती सगळ्यांच्याच म्हणजे समाज म्हणून लागलेली कीड आहे ती. आणि त्यामुळं आपल्याला कोणतंच क्षेत्र असं आता दिसत नाही की जिथं ज्याच्याकडे बघून आहा इथं चांगली परिस्थिती आहे असं आपण म्हणावं. कोणत्या क्षेत्राबद्दल आपण असं म्हणू शकतो आज?
खरंय.
आपण पत्रकारितेबद्दल बोलू शकतो? पत्रकारांच्या बद्दल समाजाची भावना काय आहे? लोक काय बोलतात पत्रकारांबद्दल? शिक्षणाबद्दल, शिक्षकांबद्दल काय बोलतात? आरोग्य व्यवस्था, डॉक्टरांच्या बद्दल, प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याकडे अशी स्थिती आहे की अरे पूर्वी किती चांगलं होतं आणि आज कसं सगळीकडं सगळीकडं आज अशी स्थिती आहे की कालचा दिवस बरा होता. तर हा काही त्या क्षेत्राला लागलेला आजार, रोग नाही आहे. ती कीड जी आहे ती सगळ्या समाजाला लागली आहे आणि ती मग आपल्याला ते प्रत्येक अंगामध्ये समाजाच्या आपल्याला जाणवते, दिसते. दुर्दैवानं होतंय असं की मी जर समजा मी पालक आहे तर मी शाळेला शिव्या घालीन, शिक्षकांना शिव्या घालीन, मी जर मी बसनं ट्रेननं प्रवास करत असेल तर त्या बेस्टवाल्यांना शिव्या घालीन, मी जर बँकेत गेलो तर बँकवाल्यांना शिव्या घालीन, मी जे क्षेत्र आहेत ते सोडून बाकी सगळ्यांना मी शिव्या घालीन. आणि हे प्रत्येक बाबतीमध्ये मी माझ्याकडेच बघायला तयार नाही आहे की अरे मी एक बेसिक जी गोष्ट माझ्याकडून अभिप्रेत अपेक्षित आहे एक नागरिक म्हणून, एक सुजाण नागरिक म्हणून माझी जी कर्तव्य आहेत, मला माझ्या सगळ्या अधिकारांचं फार पडलेलं आहे, पण एक सुजाण नागरिक म्हणून त्यातल्या 5% तरी मी निकषांना उतरतोय का? मी वागतोय का नीट? मी कसा वागतोय? मी नागरिक म्हणून कसा वागतोय? मी बाप म्हणून कसा वागतोय? मी भाऊ म्हणून कसा वागतोय? मी माझ्या कलिगच्या बद्दल कसा वागतोय? जी जसं वागणं अभिप्रेत अपेक्षित आहे त्यातल्या किती निकषांवर मी तिथं खरा उतरणार आहे? तर प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला दिसेल की आपल्याला नापासच होऊ आपण, अशी स्थिती आहे.